नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी अपघाताची. मुंबई गोवा महामार्गावर रातवडजवळ एस टी बस पलटी, सात प्रवासी जखमी. रायगड जिल्ह्यातील माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुंबई गोवा महामार्गावर रातवड गावाजवळ आज सायंकाळी चार तीस वाजताच्या सुमारास श्रीवर्धनहून भिवंडीला जाणारी एस टी बस पलटी झाली आहे. ही बस महामार्गावरून जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ती डाव्या बाजूच्या गवताळ भागात घसरून उलटली. बसमध्ये एकूण चोवीस प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात सात प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही बाब दिलासादायक आहे. घटनास्थळी माणगाव पोलीस तात्काळ दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.